काय नाही, स्पर्धा जाहीर केली, बरं झालं, आम्हाला भाग घ्यायला मिळाला. माझं एवढं वय असून पण मी इथपर्यंत आले, बरं वाटलं मला.
कालच आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे परवाच्या दिवशी जी दिल्लीमध्ये बैठक झाली त्याच्यामध्ये अत्यंत खेळमेच्या वातावरणामध्ये समन्वयातून आणि महाराष्ट्रामध्ये 45 प्लस जागा जिंकायच्याच या निर्धारातून आमची त्या ठिकाणी चर्चा झाली. बहुतांश बाबतीमध्ये जवळपास 80-85% त्या ठिकाणी सगळं पूर्ण झालेलं आहे. राहिलेल्या बाबतीमध्ये 1-2 दिवसामध्ये पुन्हा एकदा त्या ठिकाणी बैठक होईल. परंतु मी निश्चित आपल्याला सांगतो की हे सगळं करत असताना भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्तरचं नेतृत्व आदरणीय अमितभाई शहा, मुख्यमंत्री देवेंद्रजी, चंद्रशेखरजी बावनकुळे सातत्याने पसरवलं जातं की मित्रपक्षांच्या बाबतीमध्ये एक वेगळी भूमिका आहे, तर तसं नाही. मित्रपक्षाला सन्मानपूर्वक विश्वासात घेत त्या ठिकाणी चर्चा निश्चितपणाने सुरू आहे. त्याबद्दलचं समाधान आपल्यामार्फत मी या ठिकाणी व्यक्त करतो.
मी सुभाष नारायण पडवळ, ग्रुप ग्रामपंचायत साले या ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून या ठिकाणी मला दुपारी जेव्हा हे प्रकरण झालं, कोणी आग लावली त्या आगीचं निदान आजपर्यंत आम्हाला काही कळालं नाही. एक अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी वणवा स्वरूपात आग लावली होती आणि ती आग असं आगीचं रूपांतर एवढ्या भयानक होतं की या ठिकाणी कोणी व्यक्ती म्हणून त्या ठिकाणी आगीच्या समोर जाऊ शकत नव्हता, अशा प्रकारे आग होती. आणि मला दुपारी 12 वाजता आमच्या ग्रामस्थांनी फोन केला की आपल्या या ठिकाणी सालेगाव बोधवाडीमध्ये तिन्ही वाडे आणि 2 मळण्या या ठिकाणी आगीमध्ये होरपळून आगीमध्ये नुकसान झालेलं आहे, तरी तुम्ही त्वरित या ठिकाणी या. मी घटनास्थळी आलो तर आल्याच्यानंतर अक्षरशः वाड्याची पाहणी करतोय, मी गावातली पाहणी करतोय, तर दोन्ही एक भाताची आणि एक पेंड्याची मळणी, हे दोन्ही मळणी जळून खाक झाली होती. त्यानंतर शिवराम मोरे यांच्या वाड्यामध्ये असणारे त्यांचं लाकूड, त्यांची पेंडे, त्यांच्या शेत जोडण्याच्या अवजारे, मशनी वगैरे होत्या, त्या आगीमध्ये पूर्णतः भस्मसात झालेल्या होत्या. त्याच्यानंतर काशीनाथ मोरे, आपण पाठीमागं बघताय त्या वाड्यामध्ये त्यांची लाकडं होती, त्यांची एक बैलगाडी होती, त्यांचा एक छकडा होता, आतमध्ये त्यांचे लाकडाचं सामान होतं, घरातली अवजारं ठेवली होती, शेतीची अवजारं ठेवली होती. या ठिकाणी आगीमध्ये पूर्णतः जमीनदोस्त झालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे आमचे भोनकर यांच्यासुद्धा वाड्यामध्ये सगळे लाकडं होते, ते वास्तव करत होते, पण कालांतराने त्यांचं घर झाल्याच्या नंतर त्यांनी वास्तव सोडून त्यांच्या घरामध्ये राहायला गेले, परंतु त्यांचे सगळे घरातलं सामान त्यांच्या त्या ठिकाणी होते. अशा प्रकारे या तिन्ही मालकांचं नुकसान जबरदस्त झालेलं आहे. आणि त्या मळणीमध्ये भातशेतीची मळणी म्हणजे त्यांच्या आयुष्याची शिदोरी जी होती ती या ठिकाणी आपण बघतो आजसुद्धा ती मळणी या ठिकाणी आपल्याला पेटताना दिसत असेल.
ती मळणी कोणाची होती?
आणि ती मळणी पेटते आणि ती मळणी राकेश मोरे यांची. राकेश मोरेने आयुष्यभरामध्ये पावसाळ्यामध्ये जी कष्ट काबाड करून या ठिकाणी आयुष्यभराची शिदोरी त्या ठिकाणी जमा करून ठेवली होती, ती क्षणामध्ये आगीमध्ये नेस्तनाबूत झालेली आहे. तर मी आता आमचं तहसीलदार साहेबांजवळ बोलणं झालं, ते म्हटलं मी आमची टीम पाठवतो या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी. तरी काही वेळामध्ये त्यांची टीम या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी येत आहे. तर मी शासनाला, मी ग्रामस्थांच्या वतीने कळकळीची एक नम्रपणे विनंती करतो की आपण झालेल्या या तिन्ही मालकांना आपण योग्य ते भरपाई आणि नुकसान भरपाई द्याल अशी मी आपणास विनंती आणि पुन्हा एकदा आपणास मी कळकळीची विनंती करतो. हे ग्रामस्थ या नात्याने.
पासून वर्षभराच्या मुलापासून आपण 80 वर्षाच्या वृद्धापर्यंत सुद्धा आपण आयुष्यमान भारत कार्ड काढू शकतो. यामध्ये काही जणांजवळ तुमचे फिंगर्स येणार नाही, ओके, काही जणांचा मोबाईल लिंक नसेल तर आपण डोळ्यांच्या आयरिसने सुद्धा आपण आयुष्यमान भारतला ऑथेंटिकेशन करून तुम्हाला कार्ड देत असतो. जनरली कार्डचं केवायसी झाल्यानंतर आज तुमच्या आता काय होणार आहे, फक्त केवायसी होणार आहे. आज तुम्हाला कार्ड मिळणार नाही, कारण की केवायसी झाल्यानंतर 1 ते 2 दिवसांनी तुमचं कार्ड हे तुमच्या प्राथमिक आरोग्य केंद्र जिथे असतं, तुमचा जो ऍड्रेस असेल, कोणाचा खालापूर असेल, कोणाचा पेन असेल, कोणाचा मला माहिती नाही तुम्ही कुठल्या एरियातून आलाय, तो तुमच्या जवळच्या उपजिल्हा रुग्णालय किंवा जे काही केंद्र असेल तिथे तुमचा एक आरोग्य अधिकारी बसतो, त्याच्या
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.